नमस्कार, माझं नाव स्पूर्ती अंगडी आहे आणि मी बिझनेस क्रिएटिव्ह कट्टा सेंट्रल ग्रुपची मेंबर आहे. तर आज आपण इथे भेटलो आहोत कशासाठी म्हणजे आज आपण वुमन एम्पॉवरमेंटबद्दल बरंच ऐकतो, स्त्री शक्तीबद्दल खूप ऐकतो आम्ही. तर स्त्री शक्ती काय आहे, ते लोक बिझनेसमध्ये पण किती छान आणि पुढे गेलेले आहेत, बरेच वर्षापासून आहे, बट आता प्रत्येक फील्डमध्ये ते पुढे गेलेले आहेत आणि आज वेगवेगळे व्यवसायामध्ये ते इतकं छान करतायत. त्यासाठी हे बिझनेस क्रिएटिव्ह कट्टा ग्रुप जे आहे त्यांनी हे एक उपक्रम घेऊन आलेले आहे, जिथे नऊ दिवसात वेगवेगळे बिझनेस करणारे लेडीज जे आहेत ते नवीन कसे उद्योग करतायत, त्यांच्या मागचं सक्सेस काय आहे, त्यांनी कसं त्यांचे एक्सपिरियन्सेस आपल्याबरोबर शेअर करणार आहेत. तर आज आपण असेच एका एंटरप्रिनरना भेटूया आणि त्यांच्यासोबत आज आपण त्यांचं सक्सेस आणि त्यांचे बिझनेस काय आहे ते सगळं आपण जाणून घेऊया. नमस्कार. नमस् हां, आपलं पूर्ण नाव आणि व्यवसायाचं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव आहे श्रुती श्रीनिवास आठल्ये आणि व्यवसायाचं नाव आहे आठल्ये मसाले आणि प्रोडक्ट्स.
ओके. ओके, मग तुम्ही आता तुमचं हे कुठून करता, पत्ता म्हणजे काय आहे, ॲड्रेस?
पत्ता म्हणजे मी आत्ता घरनं करते आहे.
ओके.
डोंबिवलीत राहते मी.
ओके.
चंद्रकांत पट पाटकर शाळा आहे, त्या पाटकर शाळेच्या जवळ मी राहते.
ओके.
तिथून माझा सगळा व्यवसाय चालतो. आणि मी सीझनल प्रोडक्ट्समध्ये जे दिवाळी फराळ किंवा मकर संक्रांतीला तिळाचे लाडू करते, तर त्याच्यासाठी मी वेगळा गाळा घेते सीझनल आणि मग ते तिकडे करते.
ओके. आ अच्छा, घरनंच असतात.
बाकी रेग्युलर मसाले माझे घरनं असतात.
अरे वा, छान, मस्त. आणि मग आपलं सोशल मीडिया लिंक काय आहे मॅम तुमचं?
हो, माझं फेसबुक पेज आहे, व्हॉट्सॲपला स्टेटस असतं, इन्स्टाला आहे आणि गुगलवर आहे.
ओके. ओके, म्हणजे तिथून म्हणजे तुमच्या सगळ्या प्रोडक्टची माहिती.
गुगल हो हो, तिकडून माझ्या सगळ्या प्रोडक्टची माहिती येत मिळेल तुम्हाला. आणि बेसिकली माझा बिझनेसच मी सगळा ऑनलाईन सुरू केला दोन हजार एकोणीसपासून.
हां. अरे वा, म्हणजे
आजच माझ्या व्यवसायाला सहा वर्ष पूर्ण झाली, एकवीस सप्टेंबर.
अरे वा, खूप अभिनंदन. म्हणजे आजचा दिवस खूप छान आहे.
Thank you. हो हो, अगदी माझ्यासाठी म्हणजे मला तुम्ही सांगितलं तर आजच आहे तेव्हा इतकं आनंद झाला की आपल्या व्यवसायासाठी आपली माहिती आजच्याच दिवशी द्यायची आपल्याला.
आनंद आजच्या दिवशी. नाही, खरंच खूप बरं वाटलं मॅडम. आणि किती वर्षापासून तुम्ही हे करताय बोलला व्यवसाय?
दोन हजार एकोणीसपासून पहिल्यांदा मी स्टॉल लावला, तिथून माझ्या व्यवसायाची सुरुवात झाली डोंबिवलीत शास्त्री हॉलला.
ओके. ओके.
हां, तिथून मग माझ्या व्यवसायाला पूर्ण प्रोफेशनल सुरू झालं.
सुरू झालं.
मग सगळे लायसन्स काढले, आणि परदेशात वगैरे पाठवायचं तर आपल्याला लायसन्स लागतात ना, मग त्याच्यासाठी ते केले.
लायसन्स लागतात, राईट.
दिवाळी फराळ जातो माझा परदेशात.
ओके.
हां, तर मग ते सगळं हळू माझ्याकडे मशीन्स आहेत मसाल्यासाठी, दोन मशीन आहेत, तीन बायका आहेत मदतीला.
हां हां. ओके. म्हणजे खूप व्यवस्थित तुमचं, म्हणजे विथ प्लॅनिंग हळूहळू तुमचं.
हां, डेव्हलप केलंय मी. आणि ह्याच्यात गंमत काय झाली, मी एकवीस सप्टेंबर दोन हजार एकोणीसला सुरू केला आणि एकोणतीस नोव्हेंबरला माझ्याकडे झी मराठीची टीम आली, आम्ही सारे खवय्येची.
हम्म. आ वा.
त्यामुळे मला आपोआप प्रसिद्धी मिळाली. जेव्हा एपिसोड टेलिकास्ट झाला ना, तेव्हा मला छान प्रसिद्धी मिळाली.
मिळाली. आली.
मग मला कस्टमर आपोआप मिळत गेले त्याच्यामुळे.
हां, म्हणजे तुमचं पब्लिसिटी खूप लवकर आणि छान झालं.
खूप हा आणि छान झाली.
अरे खूप छान आहे. म्हणजे आम्हाला पण तुमच्याबरोबर आहोत हे खूप बरं वाटतं.
<laughs>
आता तुमचं व्यवसाय सुरू करण्यामागे प्रेरणा काय आहे मॅडम तुमचं?
ॲक्च्युली माझा ना, म्हणजे माझा पिंड आपण म्हणतो ना, तो व्यवसायाचाच आहे. मी काही कारणाने जॉब पण करत होते.
ओके. हम्म हम्म.
डोंबिवलीतच स्वामी विवेकानंद शाळा आहे, तिथे मी कम्प्युटर टीचर म्हणून होते आधी.
हो हो. अच्छा.
पण मन रमेना <laughs> त्याच्यात, त्यामुळे मग तिथे पण मी ना मध म्हणजे जी रिसेस असते, मधली सुट्टी वगैरे, तर मी नाश्ता वगैरे पण द्यायची तिथे.
त्याच्यात. हम्म हम्म हम्म.
तर त्यातनं मग असं वाटलं की नाही, आपण ह्याच्यात नाही रमणार नोकरीत. आणि मग मिस्टर म्हणाले, तू जॉब नको करू, तुला आवड आहे तर तू बिझनेसच कर.
हां. बिझनेसच कर.
म्हणून मग बिझनेसमध्ये मग फुल फ्लेजमध्ये बिझनेसमध्ये उतरले. तेव्हा मी पार्ट टाईमसारखं करत होते. मग आता पूर्ण बिझनेस म्हणजे व्यवसाय म्हणजे व्यवसाय, मग दुसरं काही नाही.
ओके. फुल बिझनेसमध्ये. अच्छा. तुमचं क्वालिफिकेशन मॅम, मग तुम्ही काय?
मी ग्रॅज्युएट आहे.
अच्छा, वा. आणि वर तुम्ही कम्प्युटर शिकवायचं पण आधी म्हणजे?
हो, मी डी एड केलं बारावी नंतर आणि त्याच्यानंतर मी यशवंतराव मुक्त विद्यापीठातनं ग्रॅज्युएशन.
ओके. ग्रॅज्युएशन केलं आणि आज तुम्ही स्वतःचा बिझनेस करताय, खूप कौतुकास्पद आहे खरंच.
हो. <laughs>
आता व्यवसाय करताना मा तुमचं म्हणजे पाठिंबा कोण आहे तसं?
आमच्याकडे कसं आहे, माझे मिस्टर मला सपोर्टिंग आहेत, त्यांचा जॉब आहे, ते कॉलेजमध्ये लायब्ररियन आहेत.
ओके. ओके. अरे वा, कुठल्या कॉलेजमध्ये?
तर ते स्वामी विवेकानंद नाईट कॉलेज आहे डोंबिवलीतच, दत्तनगरला.
हां हां, माझे मिस्टर मॉडेल कॉलेजमध्ये लायब्ररियन आहेत.
हो का?
हां.
अच्छा, ओळखत असतील मग कदाचित मिस्टर.
<laughs> अच्छा, ओळखत असतील, राईट.
हां, तर त्यामुळे त्यांचा मला फुल सपोर्ट आहे. ते म्हणतात तुला हे करायचं तर पूर्ण वेळ त्याच्यातच लक्ष देऊन कर, मग अर्ध हे अर्ध ते असं नको करू असं.
असं नको, राईट.
त्यामुळे घरनं पूर्ण सपोर्ट आहे मला, अगदी काही प्रॉब्लेम नाही.
सपोर्ट आहे. अरे वा, छान आहे. आणि हे व्यवसायाची म्हणजे माहिती अधिक लोकांपर्यंत कशी पोहोचवता मॅडम तुम्ही?
मी जसं म्हटलं ना तसं एक आपलं मी बिझनेस व्हॉट्सॲप केलं डाउनलोड. म्हणजे आधी मला काहीच फार माहिती नव्हतं.
ओके.
एकोणीस साल सुरू केलं तो ते चार पाच महिने असेच गेले, कारण मला काहीच कल्पना नव्हती.
राईट.
मग आपलं लॉकडाऊन आलं, मग त्याच्यात हळूहळू सुरू केलं तेव्हा मला कळलं नाही आपल्याला ऑनलाईनशिवाय काही पर्याय नाही आहे.
हां, बरोबर आहे. पर्याय नाही आहे.
मग फेसबुक पेज क्रिएट केलं तेव्हा, मग आणि व्हॉट्सॲप.
ओके. हं.
तोपर्यंत मला गुगलवर बिझनेस आपला रजिस्टर करायचा असतो हे माहीत नव्हतं.
हे पण नाही. ओके.
मग ते दोन हजार बावीसपासून मग ते केलं, मग इंस्टाग्राम असं. आणि मग फेसबुक आपलं जे नॉर्मल अकाउंट असतं ना, तिथून मी माझ्या पोस्ट वगैरे करायची.
ओके.
मग माहिती झाली, लोक विचारायला लागले, असं करत करत हळूहळू वाढत गेला बिझनेस.
म्हणजे आपण बिझनेस करता करता मॅडम डिजिटल गोष्टी पण आपण भरपूर शिकलो.
ॲक्च्युली म्हणजे मला वाटलं नव्हतं मी एवढी होईल त्याच्यात.
होईल असे. नाही, बरोबर आहे. आपल्या जनरेशनला कसं हे सगळे आता नवीन आहे, त्यामुळे आपण हे शिकून करतोय हे पण आपलं ॲक्च्युली शिक्षणच आहे.
हो, हे पण एक शिक्षणच आहे.
ॲक्च्युली आत्ता पुढची ज जेनझी जनरेशन जे आहे त्यांना खूप सोपं वाटतं हे, बट आपल्याला काही डिजिटलवर ॲडव्हर्टाईज करायचं आहे, काही आपल्या स्वतःचं ॲडव्हर्टाईज करायचं आहे, तर आपल्याला काय होतं ना, बऱ्याचशा गोष्टीचं खूप हे होऊन जातो, बऱ्याचशा गोष्टीला आपल्याला वेळ लागतो.
खरं. हां. हो हो, करायचं आहे. हम्म. आपल्याला वेळ लागतो आणि शिकायला.
येस येस, बरोबर आहे. अ, अ, आपल्या व्यवसायाची माहिती अधिक लोकांपर्यंत मग मॅडम तुम्ही कशी पोहोचवता?
अधिक आता मी त्याच्यासाठी वेगवेगळे व्यावसायिक ग्रुप जॉईन केले, म्हणजे जे पेड पण आहेत आणि फ्री पण आहेत, तर त्याच्यामार्फत पण मला बरेचसा फायदा होतो त्या ग्रुपमार्फत.
अच्छा. हं, हं. फायदा होतो. अच्छा, ग्रुप्स वगैरे त्याच्यातून.
हो हो हो.
अच्छा.
म्हणजे डोंबिवलीतले आहेत, एक दोन डोंबिवलीच्या बाहेरचे आहेत, जे फ्री ग्रुप आहेत ते अगदी पुणा, नाशिक, अहमदनगर वगैरे असे पण.
वगैरे असं. ओके. मग त्यांना जेव्हा तुम्ही पाठवता विथ शिपिंग किंवा कुरिअर चार्जेस वगैरे चार्जेस वगैरे.
हो, कुरिअर चार्जेस हो.
ओके, छान. तुमच्या व्यवसायातली सर्वात जास्त विकली जाणारी प्रोडक्ट किंवा म्हणजे काय कुठली आहे असं सेवा?
हां, आता मसाले एकूण मी बावीस प्रकारचे करते, पण ते काही सगळे रेग्युलर आपल्याला लागत नाहीत.
ओके.
मग त्याच्यात जास्तीत जास्त माझा गोडा मसाला, गरम मसाला, किचन किंग, पावभाजी, मालवणी, चहा, हे माझे अगदी टॉपचे मसाले आहेत सगळे.
बरोबर. हं, हं. बरोबर. हं, हं.
ते रेग्युलर बेसवर माझे जातात.
अच्छा.
आणि त्याच्यानंतर जे कॅटरिंगवाले वगैरे आहेत, पोळी भाजी केंद्र आहे, तर त्यांना मी बल्कमध्ये देते, म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये देते.
ओके. मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये.
तर ते माझे जास्त गरम मसाला, किचन किंग आणि एक मिसळ मसाला आहे तो जातो, आणि चहा मसाला.
ओके. ओके.
चहाचे जे टपरी वगैरे असतात ना, तिथेही देते मी.
त्यांच्याकडे. अरे वा. मग तुम्हाला हे डिस्ट्रीब्युशन करण्यासाठी मदतीला कोण आहे की तुम्ही स्वतःच?
नाही, माझ्याकडे तीन बायका आहेत मदतीला आणि डिलेवरीसाठी मी दोन मुलं ठेवली आहेत.
ते जाऊन. अच्छा अच्छा.
म्हणजे ती कॉलेज करून पार्ट टाइम माझ्याकडे येतात, त्यांच्या वेळेनुसार मी डिलेवरी करते.
अच्छा. मग आपल्या ग्राहकांना आपल्या सेवेमध्ये काय विशेष आवडतं तुमचं?
तसं सांगायचं तर वेळेवर आधी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डिलिव्हरी, जो टाईम दिला असेल त्याच्यात देते.
हां हां.
आणि दुसरं म्हणजे समजा माझ्याकडनं कधीतरी असं आपल्याला होतं ना की कुरिअर प्रॉब्लेम येतात काय, मी त्यांना वेळोवेळी अपडेट देते.
हां. हां, म्हणजे काही प्रॉब्लेम आलं मध्ये किंवा काही.
हां, किंवा कधीतरी माझ्याकडनंही जायला उशीर होतो, तर मी सांगते मी आज म्हटलेलं पण मी उद्या कुरिअर करते.
हं, हं.
आणि कुरिअर झालं की मी लगेच त्यांना मेसेज किंवा फोन माझा जातो की कुरिअर केलंय, मग ते किती दिवसात येईल काय ते अपडेट त्या घेतात.
जातोच. हां, ॲक्च्युली त्याच्यामुळे बरं पडतं. नाहीतर काय होतं, आपण ऑर्डर घेतलं आणि रिस्पॉन्ड नाही केलं की मग काही काही कस्टमर जरासं हे होतात.
नाही कळत नाही. हो हो हो.
नाही, खरंच खूप छान. आणि आता आपलं तुमचं जे व्यवसाय आहे ते इतर व्यवसायांपेक्षा कसं तुम्हाला वेगळं वाटतं?
हं. आता मसाले जसं म्हटलं तर किंवा प्रोडक्ट्स मी जे म्हटलं दिवाळी फराळ सगळेच जण करतात.
हो.
पण मला म्हणजे माझं असं वैयक्तिक मत आहे की मी छोट्या छोट्या ऑर्डर नाही, मी बल्कमध्ये करते.
ओके.
म्हणजे एकदाच बल्क केलं ना की ते मला पाठवायला कुरिअर करायला सोपं पडतं.
सोपं पडतं.
रिटेल कस्टमर पण आहेत, पण मी विचार काय केला, आता मी समजा तुम्हाला एक मसाला दिला, तुम्ही मला ऑर्डर दिलीत गोडा मसाला, मी तुम्हाला शंभर ग्रॅम किंवा पाव किलो दिला, तर तुम्ही चार महिने तर माझ्याकडे रिपीट येणार नाही ना, कारण तेवढा तो मसाला पुरणार ना तुम्हाला.
हं, हं. येणारच नाही, राईट. बरोबर आहे, राईट.
मग माझा चार महिन्याची माझी गॅप पडते ना, मग त्याच्यासाठी मी पोळी भाजी केंद्र, नंतर हॉटेल्स, ढाबा आणि चहाच्या टपऱ्या असे सर्च करून तिकडे त्यांना सप्लाय करते मसाले.
पडते. हं, हं, हं. हां, म्हणजे ते कंटिन्यूज तुम्हाला बाराही महिने तुम्हाला बिझनेस येत राहील.
म्हणजे माझी कंटिन्यू. हां, म्हणजे त्यांचं कसं दर आठवड्याला एक ठराविक क्वांटिटी असते, ती तेवढी त्यांना पाठवून द्यायची.
बरोबर. का म्हणजे त्यांचा कन्झम्पशन पण तेवढा असतो मॅम घरात.
आणि तोपर्यंत तुमचा संपला की तुमची ऑर्डर येते.
हां, रोटेशनवर तुम्हाला बिझनेस मिळेल.
रोटेशनवर येस.
नाही, ॲक्च्युली हे खूप म्हणजे शिकण्यासारखं आहे. म्हणजे हे एक रोटेशनवर सीझनल बिझनेस सारखं नाही होणार मग ते.
हां, नाही सीझनल सारखं नाही. आणि आपल्याला काय, आपण महिला आहोत, त्यामुळे आपण कितीही म्हटलं आपल्याला व्यवसाय करायचा आहे, पूर्ण वेळ करतो, तरी आपली प्रायोरिटी पहिलं घर असते.
बरोबर. घर असतं, राईट.
त्यामुळे ते सगळं सांभाळून हे करायचं, तर मग मला हे खूप सुटेबल वाटतं की होलसेलमध्ये जास्त काम करणं.
खूप सुटेबल वाटतंय. नाही, नाही. खूप छान. आता तुमच्या व्यवसायाचं नाव आणि तुमचं टॅगलाईन काय ठरवलंय आणि का?
हां, माझ्या व्यवसायाचं नाव आहे आठल्ये मसाले आणि प्रोडक्ट्स.
हां.
टॅगलाईन आहे बजेट तुमचे पाऊच आमचे. ह्याच्यामागे पण एक छोटीशी स्टोरी आहे.
हं.
मी दोन हजार एकवीसमध्ये दुकान होतं माझं, तर तिथून मी हे सगळं करायची काम.
ओके.
तर तिथे ना अशा काही महिला आहेत की ज्या घरकाम वगैरे करतात, तर मकर संक्रांतीला आपण वाण देतो, बरोबर, पण कमीत कमी आपल्याला वीस रुपयाचं तरी लागतंच घ्यायला.
हं, हं. बरोबर. लागतंच, राईट.
तर त्या माझ्याकडे आल्या आणि म्हणाल्या, ताई म्हणे आमचं वीस रुपये पण बजेट नाही आहे, तर पण मला तुमचे मसाले हवे. तर मी म्हटलं ठीक आहे, तुम्ही सांगा तुमचं किती बजेट आहे.
हं. बजेट आहे.
तर त्या म्हणाल्या आमचं काय पाच ते सात रुपये, फार तर दहा रुपये, ह्याच्यावर आमचं बजेट नाही आहे म्हणाल्या.
दहा रुपये, बरोबर. बरोबर.
म्हटलं ठीक आहे, मी त्या दहा रुपयात जेवढा मसाला बसेल तेवढा तुम्हाला देते. आणि त्यांच्याकडनं ही कल्पना आली, मग नाव काय द्यायचं, मग हे डोकं माझ्या मिस्टरांचं, कारण ते साहित्यिक आहेत बेसिकली.
हां. बरोबर. अच्छा.
<laughs> त्यामुळे मग ते म्हणाले की तू असं आपण असं करूया, बजेट तुमचे पाऊच आमचे.
ओके.
मग त्याला मी मिनी पाऊच नाव ठेवलं.
अरे वाह! खूप छान.
आणि मग ते केलं. ते मधल्या काळात जेव्हा लॉकडाऊन झाला ना, नंतर आपला दुसरा लॉकडाऊन झाला, तेव्हा मी दुकान घेतलेलं.
मग दुकानाचं भाडं सगळं आपल्याला टेन्शन येतं, लोकांनी वेड्यात काढलं, आत्ता दुकान घेतलं वगैरे.
टेन्शन.
मग तेव्हा मी वडापाव सुरू केला आणि आत्तापर्यंत मी कुठेही वडापावची जिंगल ऐकलेली नाहीये.
बरोबर. ओके.
तर आम्ही ती वडापावची जिंगल केली लॉकडाऊनमध्ये आणि मग ती व्हायरल केली.
अरे सही.
तर उल्हासनगरवरनं माझ्याकडे आज ताग्यात ते कस्टमर येत आहेत. म्हणजे मी वडापाव आता बंद केला, पण त्यांच्याकडे काही फंक्शन असलं की ते आज ताग्यात मला ऑर्डर देतात आणि मला नाही म्हणता येत नाही त्यांना.
हं, हं. तुम्हाला ऑर्डर देतात. <laughs> अरे वा, म्हणजे लॉकडाऊनमध्ये खूप गाजलं ते तुमचं.
हो अगदी. म्हणजे मला आणि तेव्हा कसं घरगुती खाण्यावर खूप हे होतं ना, आणि मी पामतेल वगैरे काही वापरत नव्हते.
हे होतं, भर होतं. हां.
माझ्याकडे एक ना डिलेव्हरी झालेली लेडी होती. तर डिलेव्हरीनंतर आपण असं काही खात नाही ना, सिझेरियन झालेलं.
राईट.
तर एक तिला महिना वगैरे झालेला. मग तिचे मिस्टर म्हणजे त्याच एरियातले होते, तर ते म्हणाले माझ्या बायकोला ना वडापाव खायचा पण घरचे खूप ओरडतायत, तर काकू तुम्ही द्याल का करून? मग मी तिच्यासाठी कमी तिखट आणि आपण जे नॉर्मल तेल खातो त्याच्यात तळून असं दिलं.
आपण सगळं.
पण सुदैवाने तिला काहीही त्रास झाला नाही.
त्रास झाला नाही. अरे वा, खूप छान. आता तुमचं सेवा आणि यू एस पी काय आहे मॅम?
सेवा म्हणजे जसं मी म्हटलं, मी डोअर स्टेपपर्यंत देते.
ओके.
म्हणजे कुरिअर असो किंवा काही जणांना ना फॉरेनला वगैरे काही माझे कस्टमर आहेत तर त्यांना इमर्जन्सी ते इथे भारतात आलेले असतात, मग सकाळी फोन येतो, संध्याकाळपर्यंत आम्हाला मिळू शकेल का मसाले?
हां.
मग त्यावेळी मी माझे जे मुलं दोन म्हटलं ना ठेवली आहेत, मी त्यांना डायरेक्ट पाठवते, कारण कुरिअर जात नाही लगेच.
जात नाही. ओके. इवन ते आउट ऑफ डोंबिवली असतील तरी मग ते जाऊन पर्सनली डिलिव्हरी करून येतात.
हो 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 घरपोच डिलेवरी, डोअर स्टेपच ठेवलंय मी.
अरे अरे वा, खूप छान मॅम.
आणि यू एस पी म्हणाल तर क्वालिटी, क्वांटिटी ती आजतागायत मी मेंटेन केली आणि पुढेही ती करणार, कारण तोच आपला मेन बिझनेस आहे आणि विश्वास आहे ग्राहकांचा.
मेन. अरे वा, नाही नाही, खूप छान. आणि आता कोणत्याही व्यवसाय करत असताना अ, त्याच्या मागचं रहस्य काय वाटतं मॅम तुम्हाला?
म्हणजे व्यवसाय आपण आधी मुळात ना आपल्याला करायचा आहे का, इथून सुरुवात होते.
हं. हां.
मी जर एखादीला सांगितलं तुला व्यवसाय कर, ह्याच्यात प्रॉफिट आहे म्हणा किंवा तुझा एक वेळ जाईल, तुला उत्पन्न होईल, तर ते प्रत्येकाला पटतं असं नाही, त्याची आवडच लागते.
हं. असं नाही.
आणि आवड असली की तुम्ही छान डेव्हलप करता स्वतः.
राईट.
मला कल्पना सुचतात माझ्या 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 सगळ्या मसाल्यांच्या मी जिंगल केल्या आहेत.
बरोबर.
मी मोदकांची जिंगल केली आहे, तेव्हा मी मोदक करायची गणपतीत.
ओ. हं, हं.
त्याच्यानंतर हे मसाले मकर संक्रांतीचे जे वाण देते तर त्याची माझी जिंगल आहे.
ओके. हं. अच्छा.
यूट्यूबला माझ्या आहे जिंगल, आठले मसाले सर्च केलं की तिथे सगळ्या जिंगल मिळतील तुम्हाला.
अच्छा.
मी प्रत्येक सीझनला जिंगल करते.
ओके. हं, हं.
जसं आपण घरात महिन्याचं सामान भरतो तर ते त्याच्याबरोबर तुम्ही कसे मसाले मला ऑर्डर करा, त्याची पण माझ्याकडे जिंगल आहे.
हं.
आणि जिंगल थ्रू मी माझं सगळं ॲडव्हर्टाईज जास्त केली, त्यामुळे डोंबिवलीत बऱ्यापैकी आठले मसाले म्हणजे जिंगल असं ओळखतात.
अच्छा. ओके. अच्छा. अच्छा. आता हे जिंगल हा आपल्याला माहिती आहे, बट थोडक्यात काय आहे ते सांगू शकाल का? म्हणजे कसं?
हा, म्हणजे आता ते मी तुम्हाला एक सांगते, अगदी सुरुवातीला आम्ही असं केलं, चव घरगुती घेऊन आले आठले मसाले, पदार्थ सर्व रुचकर झाले आठले मसाले, अशा टाईपचे आम्ही ते गाण्यातनं केलं.
हं, हं. हां, म्हणजे गाण्यामधून त्यांनी हे केलं जे.
हा, गाण्यामधून ते माझ्या मिस्टरांनी पूर्ण लिहिलं, त्याला संगीत दिलं आणि मी माझी मैत्रिणी वगैरे अशा आहोत.
अच्छा.
मग आम्ही काही स्कीम वगैरे असतात, ऑफर असतात, मग ते गाण्यातनं पटकन, कारण आपण जेव्हा टेक्स्ट टाकतो ना प्रत्येक वेळी वाचलं जातं असं नाही.
गाण्यातून करता. वाचत नाही बट.
व्हिडिओ असला तर थोडा वेळ तरी ऑन करतो, मग आवडला की ते पूर्ण वेळ ऐकतात आणि मग ऑर्डर देतात असं.
बरोबर. अरे वा, छान. आता तुमचं मग पुढचं पाऊल आणि आगामी योजना काय आहे?
पुढचं म्हणजे मला एक्सपोर्टमध्ये इंटरेस्ट आहे. आत्ता मी पाठवते, पण मी ओळखीने पाठवते.
ओके. ओके.
प्रॉपर आपण जे म्हणतो त्याच्यासाठी माझ्याकडे लायसन वगैरे सगळं रेडी आहे.
सगळं आहे.
ती प्रोसेस चालू आहे माझी एक्सपोर्टची, काही यांशी बोलणे पण चालू आहेत.
ओके. हं, हं. हं, हं.
बघू आता कधी लवकरात लवकर होतंय ते.
अरे वा, नाही आमचं पण अ, खूप अ, हे असेल, तुम्हाला विशेस आहेत ह्या गोष्टी लवकर व्हावं म्हणून.
नक्की नक्की होईल.
का म्हणजे ते प्रोसेस पण एक लेंदी प्रोसेस असतो आणि त्याला सगळं.
हो, आणि रिस्की आहे थोडं, कारण आपण मध्यमवर्गीय आहोत.
बरोबर.
आपण पैसा कमवतो, तो बचत करतो, तो पुन्हा बिझनेसमध्ये इन्व्हेस्ट करतो.
त्याच्यावर करतो.
त्यामुळे बरेचदा मला आलेलं पण ऑफर, पण माझंच हो नाही हो नाही चाललेलं. आता यावेळी ठरलंय उडी घ्यायची आहे.
हां. आणि फूड बिझनेसमध्ये कसं हे एक अ, काय असतं, ड्युरेबल आयटमसारखे असे फार आपल्याला वेळ टिकत नाही, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींची तुम्हाला जर लिमिटेशन्स येतात, ते त्या वेळेत पोचला पाहिजेत कुठल्या कंट्रीला तुम्ही हे करता.
हो, लिमिटेशन्स असतात. हो, पोचलं पाहिजे. हो हो, येस.
नाही. अरे
आता दिवाळी फराळ वगैरे पण माझा जवळजवळ मी म्हणजे फॉरेनला जो पाठवायचा असतो तो पंधरा दिवस आधीच कुरिअर करते.
बरोबर.
म्हणजे आता त्यांना पंधरा तारखेला हवं असेल तर माझा एक तारखेला वगैरे तो कुरिअर होतो, म्हणजे करावाच लागतो.
हं, हं. करावाच लागतो. अरे वा, खूप छान वाटलं आणि आपण त्या निमित्ताने जुळलो, आपल्याला माहिती मिळाली की बिझनेस म्हणजे हा एक आपल्याला वाटतं की लेडीज हे एकदम छोट्या प्रमाणात करतात, बट तुमच्यामुळे मला कळालं की हे इंटरनॅशनल लेवलपर्यंत घेऊन जाऊन ह्याच्यात लेडीज आपण खूप छान करू शकतो.
हो, खूप करू शकतो आपण, कारण स्त्री ही शक्तीच आहे ना, तिची रूपं वेगवेगळी आहेत.
तेच. नाही, खूप
पार्वतीची एवढी रूपं आहेत, त्यातलंच आपण एक आहे असं समजायचं आणि करायचं की होतं.
करायचं नाही. तुम्ही एवढं वेळात वेळ बिझी शेड्यूलमधून वेळ काढून आला, त्यामुळे खूप बरं वाटलं आणि एवढी सगळी माहिती दिली आम्हाला.
अरे
ह्याच्याने बऱ्याच जणांना फायदाही होईल आणि आपल्याला सुद्धा फायदा होईल की आम्ही सु आपण सुद्धा ज्या बिझनेस करतो त्याच्यासाठी उद्या ॲज अन एन्करेजमेंट म्हणा किंवा प्रोडक्ट्स परचेस करायला म्हणा की कुठून बिझनेस लिंक म्हणा.
येस, हो. ह्याच्यात अजून एक मी सांगेन की आपण जे प्रायोजकत्व देतो, स्पॉन्सरशिप, ती मला पहिली द्यायला मिळाली पूर्णब्रह्मच्या जयंती कठाळे.
ओके. ओ, खूप छान, मस्त.
आणि आज आजपर्यंत त्या माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत. म्हणजे मी त्यांना ओळखते ही फार मोठी गोष्ट नाही, अख्खं जग त्यांना ओळखते, पण त्या मला ओळखतात हे माझ्यासाठी जास्त महत्वाचं आहे.
अच्छा. ते तुम्हाला आणि आता आम्ही तुम्हाला ओळखतो हे आम्हाला खूप जास्त बरं वाटतंय.
<laughs> येस,
नाही, खूप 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 धन्यवाद मॅडम तुमचे, तुम्ही त्याला.
thank you. आणि बिझनेस क्रिएटिव्ह कट्ट्याचे पण मी आभार मानते की त्यांनी मला ही संधी दिली की माझा प्रवास सगळ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी. तुमचे पण आभार, सगळ्यांचे आभार, धन्यवाद.
धन्यवाद. एक छोटीशी माहिती द्यायची होती. बोरिवलीला एक एक्झिबिशन होणार आहे अकरा आणि बारा ऑक्टोबरला. ते हँडलूम्स, हँडमेड प्रोडक्ट्स आणि बाकी म्हणजे जे घरात आणि दुसरे छोटे छोटे गोष्टी, वस्तू बनवतात, प्रत्येक गोष्टीचं तिथे एक्झिबिशन होणार आहे आणि ते असणार आहे ब्लिस टर्फ, जे सायली इंटरनॅशनल स्कूल आहे, गोराई, बोरिवली इथे असणार आहे. तर ज्यांना पा ज्यांना भाग घ्यायचा आहे ते भाग घेऊ शकतात आणि व्हिजिट पण करा सगळ्यांनी.
नक्की.
म्हणजे तिथे जास्तीत जास्त खरेदी करा. तुमचे कोण फ्रेंड्स, रिलेटिव्स तिथे त्या भागात असतील त्यांना पण मग हे मेसेज पास ऑन करा, का म्हणजे ते सुद्धा आपलं ग्रु ग्रुपच आहे, आपले ग्रुपचे मेंबर्सच करतायत.
हो हो आहेत ना, नक्की. येस, नक्की नक्की. हो हो हो. येस येस, चालेल, नक्की नक्की.
ओके, नक्की. Okay, thank you madam, thank you.
Thank you madam.